राव माझी काही विकेट काढता का?
कोरेगावच्या सभेमध्ये तुम्हाला शब्द दिला की बाबा तुम्हाला चांगली एखादी मोठी जबाबदारी देऊ आणि आमचे लाडके आमदार आहेत तुम्ही. म्हणजे ते यावेळेस पूर्ण होईल असं वाटतं.
निश्चित मुख्यमंत्री महोदय करतो 100% एकनाथ.
महेश शिंदेना उपमुख्यमंत्री बघायला आवडेल, त्यासाठी काय प्रयत्न?
काय राव माझी काही विकेट काढता का?
तर जिल्ह्याची इच्छा आहे, तुम्ही मंत्रिमंडळात बसावं, जिल्ह्याची इच्छा आहे.
काय दिलं नाही? अहो, सर्व प्रस्तावित आहे जे आता मिटिंग झाली आहे, फक्त तुमचा आहे म्हणून तुमचा आपला.
कुठं काय जिल्ह्याचं वगैरे नाही, मला माझ्या मतदारसंघाच्या बाहेर कोणी विचारत नाही. माझा मतदारसंघ माझी बॉर्डर आहे, त्यामुळे मतदारसंघामधल्या लोकांची इच्छा असणं साहजिकच आहे, प्रत्येकाचीच असते. राजकारणामध्ये काही गोष्टी थांबणं पण उचित असतं, काही गोष्टी पुढे सरकणं उचित असतं. पण माझं नशीब चांगलं आहे, माझं मांजर चार पायावर पडतं. आजपर्यंतचा अनुभव आहे. पहिल्या टर्मचा आमदार, कॅबिनेटचा दर्जा, लाल दिवीची गाडी, एवढं मोठं पोर्टफोलिओ मिळालं ना, कुणाला मिळाला?
शिंदेचे चांगले दिवस आले, शिंदेचे फक्त चांगले दिवस आले, बाकी सगळे ठीक आहे.
आहे ठराविक शिंदेना,
कसा कसा असला बघा ना, शिंदे असले.
ठराविक शिंदेना चांगलं.
बरोबर साहेब, तुम्ही बेळगाव.